पाच एकर शेतीपेक्षा दहा शेळ्या भारी. एका अनुभवी शेतकऱ्याने सांगितला क्रांतिकारी हिशोब. एक असा हिशोब की ज्याने राज्यातील शेतकऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसलाय. एक शेतकरी ज्याने पाच एकर शेतीमधून मिळणारं उत्पन्न आणि दहा शेळ्यापासून मिळणारं वार्षिक उत्पन्न याचा हिशोब मांडला एका अनोख्या पद्धतीनं आणि ज्यामध्ये चक्क दहा शेळ्या या पाच एकर शेतीला भारी भरलेल्या आहेत. हा हिशोब, याचा व्हिडिओ संपूर्ण राज्यात वादळाप्रमाणे व्हायरल झालाय. मग नेमका काय आहे हा हिशोब? कसं शक्य आहे की दहा शेळ्या पाच एकर शेतीला भारी पडतील? हे एकदा पहाच. शेतकऱ्यांना आश्चर्याचा झटका देणारा हा तंतोतंत हिशोब, ज्यामध्ये एका अनुभवी शेतकऱ्याने सुरुवातीला पाच एकर शेतीमध्ये एका पिकाचं उदाहरण घेऊन नांगरणीपासून तर ते पीक निघलेलं असताना ते अगदी व्यापाऱ्यापर्यंत नेपर्यंत किती खर्च, किती उत्पन्न होतं, नफा किती शिल्लक राहतो हे सांगितलं. आणि त्यानंतर लगेच त्या शेतकऱ्याने दहा शेळ्यांचं एक अनोखं गणित मांडलं. या शेतकऱ्यांनी जेव्हा शेळ्यांचं गणित सांगायला सुरुवात केली तेव्हा राज्यातील शेतकऱ्यांना एक आश्चर्याचा धक्का बसलाय. अनुभवी शेतकरी देखील स्तुती केल्याशिवाय राहिले नाही. इतका भयानक आणि कौतुकास्पद हा हिशोब. मग नेमका हा हिशोब कसा आहे? दहा पाच दहा शेळ्या पाच एकर शेतीला कशा मागे टाकू शकतात? कशा पद्धतीने हिशोब केलाय? टप्प्या टप्प्या तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला तर नक्कीच तुमचे विचार बदलतील. त्यामुळे जर शेतकरी असाल तर एक सेकंदही स्किप न करता हा व्हिडिओ पहा. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज तुमच्यासमोर एक असा हिशोब मांडणार आहे जो ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. होय, तुम्हाला धक्का बसेल. आज आम्ही तुम्हाला एका शेतकऱ्याचा असा अनुभव सांगतोय की ज्याने पाच एकर शेती आणि दहा शेळ्या यातील उत्पन्नाचा ताळेबंद मानला, जो तुम्हाला आश्चर्यचकित करेल. तुम्हाला माहित आहे की शेतीतला खर्च टप्प्या टप्प्याने होतो, त्यामुळे तो आपल्या लक्षात येत नाही. पण आज कापसाच्या पिकाचं उदाहरण देऊन पेरणीपासून तर कापूस विकेपर्यंत संपूर्ण खर्च आणि त्यातून मिळणारं उत्पन्न याचा तंतोतंत हिशोब आणि त्याचं गणित शेळी पालनाबरोबर त्या ठिकाणी तुलना केली जाणार आहे. पहा, दिवसेंदिवस शेतीमालाचे भाव कमी होत आहे. कापूस असो, सोयाबीन असो, ज्वारी किंवा गहू असो, आपल्या घामाचं मोल दिवसेंदिवस घटत आहे. आज कापूस सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये क्विंटल जातोय, तर सोयाबीन फक्त तीन ते चार हजार रुपये क्विंटलने जाते. तुम्ही तुमचा माल विकला असेल, तुम्हाला हे कटू सत्य माहिती असेल. पण दुसरीकडे मटणाचे भाव म्हणजेच ज्या शेळीचं पालन करायचे त्याच्यापासले जे मांस निघणार आहे त्या मांसचे भाव सातशे वीस ते सातशे तीस रुपये किलोने मटण आज विकलं जाते. म्हणजे जिथे आपल्या शेतमालाला कवडी मोल भाव मिळतोय तिथेच मांसाहारी पदार्थाचे भाव गगनाला भिडले आहेत. हाच फरक समजून घ्या. आता आपण आपल्या कापूस शेतीकडे वळूयात. आता सगळ्यात आधी या शेतकऱ्याने सांगितलं की कापसाचं कसं उत्पन्न होतं पाच एकरामध्ये. आता पहा, पहिल्यांदा शेतीचा खर्च सांगितला गेलाय, त्यानंतर शेळीचा हिशोब सांगितला गेलाय. पहा, नांगरणीसाठी जर कापूस पेरायचा असेल तर नांगरीसाठी एक आपण हिशोब धरला पंधराशे रुपये लागतात. त्यानंतर पाळी घालण्यासाठी आठशे रुपये. त्यानंतर जी बियाणांसाठी लागणारी जी एक बॅग असते तर ती बॅग साधारणपणे एक शंभर रुपयाला, एक हजार रुपयाला जरी धरली तर साधारणपणे एक आठ हजार, अठराशे आणि पंधराशे, तर तीन हजार तीनशे रुपये खर्च जो आहे तर तो पेरणी करण्याच्या आधीच होऊन जातो. मग आता यावर खतांचा खर्च, काही शेतकरी पाच डोस वापरतात, काही सहा वापरतात, आपण सरासरी चार डोस धरू. खताचे भाव तुम्हाला माहीत आहे, सोळाशे ते सतराशे रुपये एक भारी बॅगचा भाव आहे. आपण सरासरी पंधराशे रुपये प्रति बॅग धरून कापूस वेचणीपर्यंत सात बॅगाचा खर्च धरूयात, म्हणजे खताचा खर्च झाला दहा हजार पाचशे रुपये. आता हे आकडे जोडा, म्हणजे सुरुवातीचे तीन हजार तीनशे आणि नंतरचे दहा हजार पाचशे, पूर्ण ख-, खर्च झाला तेरा हजार आठशे रुपये. आता या अजूनही खर्च बाकी आहे, तो म्हणजे फवारणीचा खर्च. चार पाच फवारण्या कराव्या लागतात, औषधाचा खर्च सहज आठ हजार ते दहा हजार रुपये होतो. आपण सरासरी दहा हजार पकडूयात, म्हणजे पहिले तेरा हजार आठशे आणि फवारणीचे दहा हजार झाले तेवीस हजार आठशे रुपये. आता अजून आहे खुरपणीचा खर्च. खुरपणीचा खर्च दोन हजार पकडला तर तेवीस आठशे अधिक दोन हजार हे झाले पंचवीस आठशे. आता सगळ्यात मोठा खर्च असतो कापूस वेचणीचा. कापूस वेचायला दहा रुपये किलोनी वेचणी होते. एका एकरात सरासरी सात क्विंटल उत्पन्न धरलं जातं. सात हजार रुपये वेचणीचा खर्च होतो, म्हणजे आठ, पंचवीस आठशे अधिक सात हजार होतात बत्तीस आठशे रुपये. मग हा एका एकर शेतीचा खर्च झालाय. आता शेती आहे पाच एकर, मग साधारणपणे पाच एकरसाठी जर आपण खर्च काढला तर तो होतो एक लाख चौसष्ट हजार रुपये. आता पहा, एक लाख चौसष्ट हजार रुपये हे जे आ-, खर्च होतो तो टप्प्याटप्प्याने होतो, आपल्या लक्षात येत नाही, पण पाच एकर शेतीसाठी प्रचंड खर्च होतो. आता सात क्विंटल कापूस पाच एकरात मिळून जर पस्तीस क्विंटल कापूस होतो, आपण राऊंड फिगर चाळीस क्विंटल धरूया, सहा ते सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव धरला तर कापसाचे होतात दोन लाख ऐंशी हजार रुपये तुमचं उत्पन्न झालं. दोन लाख ऐंशी हजार मधून तुम्ही जर खर्च वजा केला एक लाख चौसष्ट हजार तर निव्वळ नफा राहतो एक लाख सोळा हजार रुपये. मग या हिशोबात अजूनही आपल्या घरातले जे सदस्य आहेत, फरक फवारणीसाठी रोजंदारी आहे, पाणी देण्याची मेहनत आहे, कापूस घरी आणण्याची मेहनत आहे, या मेहनतीचे आपण कसलेच पैसे धरले तरी आपल्याला नफा शिल्लक राहिला एक लाख सोळा हजार रुपये. म्हणजे प्रति एकर जवळपास तेवीस हजार रुपये खर्च आलेला आहे. आता हा त्या शेतकऱ्याचा अनुभव आहे. आता खरं गणित आहे शेळ्याचं गणित. आता शेळ्या साधारणपणे गणित धरलं दहा शेळ्यांचं, दहा शेळ्यांपासून किती उत्पन्न मिळेल, किती खर्च येतो, आता याकडे आपण वळणार आहोत. आता सरासरी जर धरलं एका शेळीपासून दोन पिले मिळतात, काही शेळ्यांना तीन पिले होतात, काहींना दोन, काहींना एक, पण आपण दोन पिल्लं जर ॲव्हरेज धरले तर दहा शेळ्यांपासून एका वेतात वीस पिलं मिळतात. शेळीचा गाभण काळ पाच महिन्याचा असतो, दोन महिने भाकड काळ असतो, म्हणजे सात महिन्यात एक वेत धरून चाललं तर चौदा महिन्यात दोन वेतं होतात, म्हणजे दोन वेळा शेळीची प्रसूती होते. एका वर्षात चौदा महिन्याचा कालावधी, दोन वेतात मिळून चाळीस पिले असतात. दहा शेळ्यांपासून वार्षिक चाळीस पिले, हा आकडा लक्षात ठेवा. आता या पिलांची किंमत पाहूया. एक पिल्लू सरासरी सहा हजार रुपयाला विकलं जातं, काही वेळेस सात ते आठ हजार रुपयाला, कारण मटणाचे भाव वाढत आहेत. भविष्यात हे भाव कमी होणार नाही तर वाढणारच आहे. सहा हजार रुपये प्रति पिल्लू धरलं तर चाळीस पिलांचे होतात दोन लाख चाळीस हजार रुपये. आता दहा शेळ्यापासून वार्षिक उत्पन्न झालं दोन लाख चाळीस हजार रुपये. आता शेळीचा ख-, आता उत्पन्न झालं, आता खर्च, तुम्हाला विश्वास बसणार नाही यातून खर्च किती होतोय पहा. आता जर फिरस्ता शेळीपालन व्यवसाय केला, म्हणजे बऱ्याच वेळा शेती शेतकरी काय करतात, घरी चारा आणून टाकायचा नाही, तर या शेळ्या घेऊन फिरायचा आहे. आसपास मालरानावर असेल, डोंगरांवर असेल किंवा जे कुरण क्षेत्र सरकारने ठरवून दिलं आहे अशा ठिकाणी ते शेळ्या जर चारल्या तर चाऱ्याचा एक रुपया देखील खर्च येत नाही. हा जो शेतकरी आहे जो माहिती देतोय तो स्वतः शेळी फिरवून चारतो, तरी त्यांचा थोडासा वैद्यकीय खर्च धरावा लागेल, थोडासा खुराक त्या ठिकाणी धरावा लागेल, पिल्लांचा मरतुकीचा खर्च धरावा लागेल. वार्षिक चाळीस हजार रुपये जरी खर्च झाला आणि शेळ्यांचं जर त्या ठिकाणी फिरतीवरलं जर म्हणजे शेळीपालन केलं तर दहा ते पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त खर्च होत नाही. पण आपण चाळीस हजार पकडले तरी देखील दोन लाख चाळीस हजार उत्पन्न वजा चाळीस हजार खर्च, निव्वळ नफा झाला दोन लाख रुपये. आता हे दहा शेळ्यापासून मिळणारं निव्वळ उत्पन्न आहे दोन लाख रुपये. आता अजून यावर महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शेळ्या जशा जशा तुमच्याकडे शिल्लक राहतात त्या त्याच्या लेंडी खतामुळे तुमच्या शेतीला अधिक उत्पन्न देखील त्या ठिकाणी मिळत असतं. आता जर पाच एकर विरुद्ध दहा शेळ्या याचं जर त्या ठिकाणी आपण अंतिम जर गणित बघायला गेलं तर पाच एकर कापूस शेती धरली तर एकूण खर्च एक लाख चौसष्ट हजार, निव्वळ नफा एक लाख सोळा हजार को आणि मेहनत कुटुंबाच्या सर्वाची वर्षभर प्रचंड कष्ट. आणि ते जर देवलटला आपण जर शेळ्यांचं बघितलं तर शेळ्यांचा एकूण खर्च चाळीस हजार, निव्वळ नफा दोन लाख, मेहनत एकच माणूस, दहा शेळ्यांमागे एक माणूस जरी त्या ठिकाणी फिरवायला गेला तरी आरामात तो सांभाळू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंददायी काम आहे असं त्या शेतकऱ्यांनी सांगितलं. तर पहा, एकाच महिन्यात माणसाच्या मेहनतीत दहा शेळ्या आपल्या वर्षाला दोन लाख रुपये निव्वळ नफा देतात. जिथे पाच एकर शेतीमध्ये पूर्ण कुटुंब राबून राबून आपल्याला फक्त एक लाख सोळा हजार रुपये मिळतात आणि शेळ्या आपल्याकडे तशाच राहतात, त्यांचं खत वेगळं. जर तुम्ही दहा शेळ्यापासून दोन लाख रुपये कमवू शकत असाल तर वीस शेळ्यांपासून चार लाख रुपये, तीस शेळ्यांपासून सहा लाख रुपये. तुम्ही बोकड विकून जर मादी मागे ठेवली, पाठी मागे ठेवल्या तर शेळ्यांची संख्या वाढून तुम्ही उत्पन्न वाढू शकता. एक माणूस ती शेळी सहज सांभाळू शकतो. तर अशा प्रकारे हा एका शेतकऱ्याने अनुभव सांगितला. पैसा तर याही व्यवसायात खूप आहे, पण यासोबत जो आनंद मिळतो तोही खूप महत्त्वाचा आहे. कारण जगण्यासाठी जेवढा पैसा महत्त्वाचा आहे तेवढा आनंदही महत्त्वाचा आहे. हा आनंद शेळी पालनात नक्कीच आहे असं शेतकरी म्हणतोय. त्यामुळे तुमचं या याच्यावर काय मत आहे नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. हे जे त्या ठिकाणी गणित आहे हे एका शेतकऱ्याने एका यूट्यूब चॅनलवर टाकलेलं आहे. त्या यूट्यूब चॅनलला हजारो लोकांनी बघितलेलं आहे. तर त्याचाच अनुसरून आम्ही हा व्हिडिओ बनवला होता. तुमचं या गणितावर काय मत आहे, हे शक्य आहे का? नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.